नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे vinod traveller. येस, सो मंडळी, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलात की आम्ही स्नोमध्ये कशी मजा केली. भरपूर स्नो पडला होता आणि काय छान नजारे होते, खूप सुंदर, खूप सुंदर. सो खूप बर्फ पडलेला होता आणि त्याच्यामुळे आम्ही खूप एन्जॉय केलं. तुम्ही बघितलाच, तुम्ही छान छान कमेंट केले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सो मंडळी, आज दुसरा दिवस आहे आणि तुम्हाला दाखवायचं की म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की येस, किती सुंदर बर्फ पडल्या, काय छान. हो, खरंच छान, निसर्ग तर खूपच छान दिसतो, पण एवढा बर्फ पडतो ना त्याच्यानंतर किती त्रास असतो ना, किती ज्या ज्यांचे घरं आहे म्हणजे डुप्लेक्स घरं आहेत किंवा बंगले टाईप घरं आहेत ना, त्यांना किती त्रास असतो. परत रस्त्यावर जेव्हा वाहतूक चालते ना तेव्हा तिथे किती त्रास होतो, माणसं चालतात तेव्हा कसा त्रास होतो ना, हे सगळं या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. म्हणजे तुम्हाला बर्फ जेव्हा पडतो छानच छान छान दिसतं, ते तुम्हाला काल दाखवलेलं आहे. पण बर्फ पडल्यानंतर किंवा पडत असताना बाहेर कशी परिस्थिती असते आणि केवढा तो बर्फ असतो आणि किती प्रशासन मागे लागलेलं असतं ते सगळं बर्फ काढायला आणि किती किती खरंच खूप त्रास होतो ना, हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे मंडळी. सो व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला मग कळून जाईल की इथे किती बर्फ पडल्यानंतर त्रास असतो. कारण का प्र प्रत्येकाची इच्छा असते की बर्फात मस्त खेळावं, छान एन्जॉय करावं. ते तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहि पाहिलंतच, पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हे बघाल की किती त्रास असतो या बर्फाचा आणि किती ढिगारे पडलेले असतात आणि याच्यातून ते वाट काढत काढत जायचं, परत आपण कसं चालायचं, काय करायचं, तर खूप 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 प्रकार असतो. सो हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. सर्वात प्रथम पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो की बर्फ आता काल तर पडल्यानंतर परत चालू झाला बर्फ आणि तो आज सकाळपासून पडतोय. काल रात्री थोडा पडला, त्याच्यानंतर आज सकाळपासून पडतोय बर्फ. आता जवळजवळ तीन वाजेपर्यंत आहे बर्फ, तीन का चार वाजेपर्यंत, आणि आता वाजले दोन अडीच वाजलेले आहेत. तर आता आपण खाली जाऊया, तुम्हाला दाखवतो ते. तो प तो थोडंसं घरून तुम्हाला दाखवतो मी काय परिस्थिती आहे सध्या बाहेर. येस, हे बघा, आता जरा बर्फ कमी झालेला आहे, आता बर्फ पूर्णपणे कमी झालेला आहे आणि खाली हालत बघा काय झालेली आहे गाड्यांची. ते बघा पूर्णपणे हालत झालेली आहे. आणि आता तो त्रास असतो ना त्या बर्फाचा, ते तुम्हाला दाखवतो. गाड्या कशा चालतात, परत बाकीचं ट्रान्सपोर्टेशन कसं चालू असतं, मा आपल्या चालताना किती त्रास होतो, किती बर्फ आहे, घरासमोर कसा बर्फ असतो, मला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्णपणे व्हिडिओ बघा. चलो.
येस, सो मंडळी आपण आपल्या बिल्डिंगच्या, ही आमची माझी बिल्डिंग आहे, सो तिथून आलेलो आहे बाहेर तुम्हाला बर्फ दाखवायला. बापरे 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 बापरे, भरपूर बर्फ पडला आहे. हा बघा, ही बघा गाडी पूर्ण बर्फात माखलेली आहे आणि काय खरं नाही आहे, जोरदार काम आहे. आणि हे बघा रस्त्याच्या इथे सुद्धा बर्फ आहे, पूर्णपणे बर्फ झालेला आहे. हा बघा बर्फातून चालतोय, हे बघा बापरे. येस, सो मंडळी रस्ता बघा, हा रस्ता तर राहिलाच नाही आहे, जवळजवळ भरपूर बर्फ झालेला आहे इथे. हा बघा, येस, हा बघा. आता याच्यावरून जर तुम्हाला गाडी चालवायची असेल ना तर तुम्हाला विंटर टायर्स लागतात. आता ह्या गाड्यांना विंटर टायर्स असतील त्याच्यामुळे ते सरकत नाहीत आणि असे सरळ सरळ जातात. हा बघा किती बर्फ पडलेला आहे, किती ढिगारा झालेला आहे बघा, दिसतंय? येस, हा रस्ता इथे पण सगळीकडे बर्फ झालेला आहे, सगळ्या गाड्या माखलेल्या आहेत. सो अशी कंडिशन असते मंडळी आणि ही वर्स्ट कंडिशन आहे टोरंटोमध्ये झालेली. एवढा बर्फ कधी पडला नव्हता, पण ह्यावेळी दोन तीन दिवसामध्ये भरपूर बर्फ पडलेला आहे. अक्षरशः बघा ना एवढा पाय जातो आतमध्ये बघा. आता मी जास्त गेला नाही, जास्त टाकत नाही, नाहीतर पाय आत जास्त तिकडे गेला की बुटामध्ये सुद्धा बर्फ जाऊ शकतो आणि मग थंड. येस, सो चला आता तुम्हाला पुढची कंडिशन दाखवतो. येस, सो मंडळी थोडंसं पुढे आलो आहे, मेन रस्ताला आलेलो आहे आणि हे बघा कंडिशन कशी आहे. पूर्ण रस्त्यावर तर गाड्या चालू आहेत, पण कशा चालू आहेत बघा, कशा गाड्या आहेत, त्याच्यावरती खूप घसरणं होतं. हां, स्ट्रीट कारसुद्धा चालू आहेत, पण हां खूप सध्या कंडिशन बेकार झालं. ते बघा कसे जातात लोक. आणि हा ढिगारा बघा केवढा आहे, हा बघा केवढा केवढा बर्फ झालेला आहे बघा, पूर्ण पांढरं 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 झालेलं आहे. आणि लोकांची तर वर्दळ आहे पण फुल. हां, आता सध्या आपल्याला इथे लागलेलं आहे सिग्नल लागले आहे, तर त्यामुळे थांबलेलो आहोत आपण. आणि इथे सुद्धा सिग्नल ग्रीन आहे पण पुढे जाऊ शकत नाही कारण का पूर्ण लाईन लागलेली आहे, त्याच्यामुळे ही ब स्ट्रीट कारसुद्धा थांबलेली आहे. येस, सो मंडळी अशी हालत आहे सध्या. तुम्हाला वाटत असेल की भरपूर स्नो मज्जा, पण स्नो झाल्यानंतर कशी हालत होते ना हे तुम्हाला या व्हिडिओमधून दिसणार आहे. हा हे बघा स्नो चालूच आहे, दुपारचे दोन अडीच वाजलेले, अडीच तीन वाजत आलेले आहेत आता, आणि स्नो तर चालूच आहे पूर्ण. चला आपला लागलेला आहे सिग्नल, बघा कसं चालावं लागतं. अरे देवा, हे बघा कसं चालावं लागते तेव्हा. अरे बघा किती बर्फ आहे पूर्णमध्ये बघा. सॉरी, हा हा हे बघा पूर्ण बर्फ आहे आणि ह्या बर्फात आपल्याला चालायला बघा कसं पूर्ण गाड्या तर माखलेल्या आहेत, रस्ते पूर्णपणे पांढरे पांढरे सगळे झालेले आहे आणि ह्याच्यातून खूप गाड्यांचा ॲक्सिडेंट होतात, त्याच्यामुळे फार गाड्या कमी आहेत रस्त्यावरती, कारण घसरू शकतं. आणि कसं लोकांचे चालतायत ना, हालत बेकार आहे. हा हे बघा लोकं कशी चालतायत. काय शेवटी घ्यायचं असेल जायचं असेल तर जावंच लागतं आपल्याला. हे बघा आतमध्ये तर पूर्ण बर्फ झालेला आहे. येस, आता थोडंसं आपण पुढे जाऊया, थोडं पुढे जाऊया आणि जे तिथे डुप्लेक्स किंवा बंगले टाईप घर आहेत ना तिथे तर हालत आणखीन असते. हा तिथे जाऊन बघूया. हा बघा रस्त्यावर पूर्ण बर्फ आहे. सो अशी कंडिशन असते पूर्ण इथे बर्फ पडत असला की, बापरे. आणि हे असं सगळं घालून बाहेर पडावं लागतं, त्या बाबतीत पण बोलू आपण. चला जरा पुढे जाऊया. येस येस सो मंडळी आपण तिकडून आलो, आपण तिकडे राहतो, ते डाऊनटाऊन एरिया आहे आणि इकडे थोडा रेसिडेन्स एरिया, म्हणजे इथे बिल्डिंग नाही आहेत तर इथे डुप्लेक्स घरं आहेत आणि नॉर्मल जसे बंगले टाईप घरं असतात ना आपल्या इथे, तशी इथे घरं आहेत. हे बघा हालत बघा काय झाली इथे, तर एखादी एकही गाडी जाऊ शकत नाही. इंटरनल रस्ते असतात ना तिथे ही हालत असते. हे बघा आता हे कोण करणार साहेब, आणि इथून चालायचं म्हटल्यानंतर हालत किती होते बघा. हा रस्ता आहे, आता रस्ता तर हा पूर्णपणे गेलेला आहे, गाड्यांची हालत बघा.
आणि इथे घरं आहेत आणि घराच्या समोर ह्यांना हे शेवलिंग ह्यांनाच करावं लागतं आणि हे बाजूला सारावं लागतं आणि इकडे थोडाफार रस्ता त्यांना करावा लागतो. बघा ना, जर चालायचं असेल तर कुठे आहे, रस्ताच उरलेला नाही आहे. आणि आतमध्ये जिथे अशी घरं आहेत ना तिथे जास्त, अ, साफसफाई केली जात नाही, ती जबाबदारी असते जिथे ही त्यांची घरं आहेत ना त्यांची जबाबदारी असते ते साफसफाई करायचं, सगळं करायचं, नाहीतर, अ, त्यांना फाईन असतं. सो त्याच्यामुळे त्यांच्या इकडचं ते करतात. पण आता हे आता पुढचं कोण करणार? हा रस्ता बघा पूर्णपणे माखलेला आहे, ढीग बघा किती लागलेले आहेत. कसं करणार बघा, या घरासमोर ह्या घरातल्या समोर बाहेर माणसं कशी पडणार, विचार करा. तुम आपल्याला फक्त बर्फ हा पडलेला आहे, वा किती बर्फ मस्त पडतोय, किती छान. टोरंटो कॅनडामध्ये लोकं राहतात, त्यांची किती भारी मजा आहे, मस्तपैकी एन्जॉय करतात. हो, एन्जॉय तर करतोच, हा निसर्ग खूप छान आहे. जसा समरमध्ये छान असतो ना तसं विंटरमध्ये सुद्धा खूप छान दिसतं, हे नजारे असतात. पण जेव्हा जास्त तुम्हाला हा बर्फ पडतो तेव्हा खूप त्रास होतो. आता विचार करा ना, ह्या लोकांना किती त्रास आहे, सगळं त्यांना साफ करायचं आहे, हे त्यांना साफ करायचं आहे. इथे कुठली गाडी येत नाही साफ करण्यासाठी, सगळं त्यांना साफ करावं लागतं मंडळी. ह्या बर्फातून चालताना किंवा करताना थोडासा श्वास हा घेताना त्रास होतो. हा हा हे बघा, हे आस्थाचं स्कूल आहे आणि आस्थाच्या स्कूलच्या इथे बघा हा केवढा बर्फ आहे. आता एक दिवस तर सुट्टी दिली होती त्यांना, बघूया आता काय करतात. हा उद्या जर हा उद्या परवा बर्फ थांबला नाही आ तर वाटत आहे, मग काय माहिती मग परत सुट्टी मिळते का, बघूया, त्यांच्याकडून येईलच आपल्याला. आणि हा रस्ता राहिलाच नाही आहे, हा बघा हा रस्ता नाहीच आहे. <laughs> इकडे केवढा मोठा रस्ता होता, हा बघा ना, इथे तर पूर्ण बर्फ झालेला आहे रस्ता, म्हणजे गाडी जाऊच शकत नाही इथे. इथून कशा तरी गाड्या जात आहेत. आणि तुम्ही बघा इथे हालत काय झालेली आहे, बिचारा लोकं कम्यूट करण्यासाठी कशी चालणार. आता हे केलेलं आहे थोडंसं, पुढे जाऊन ते बघा लोकं कशी येत आहेत, गाड्यांची हालत बघा. हां, सो ही बाजू कॅनडाची कोण दाखवतं, काही छोट्या छोट्या रीलमध्ये मिनी व्हिडिओजमध्ये तुम्ही बघत असाल, ज्या पण जास्त लोकांसमोर येत नाही, त्याच्यामुळे म्हणालो की हा व्हिडिओ करूया आणि तुम्हाला दाखवूया की काय परिस्थिती असते. आता मायनस दोन का मायनस तीन तापमान आहे, पण पुढच्या वीकला मायनस पंचवीस म्हणजे फील्स लाईक मायनस पंचवीस मायनस तीसपर्यंत जाणार आपण. हां, हालत होते बोलताना पण हे होतं, तोंड सुकलं जातं, पण काय करणार, तुम्हाला दाखवायचा व्हिडिओ. हे बघा, बापरे, सॉरी सॉरी, या जायला <laughs> जायला रस्ता पण उरलेला नाही आहे. चालताना कसं चालतं तुम्हालाच माहिती. हे बघा ना, केवढीशी एक छोटीशी पायवाट आहे, पण ह्याच्यात पण मजा असते. हालत बघा काय झालेली आहे, बापरे केवढा स्नो आहे. आणि अजूनही स्नो पडणार आहे मंडळी, अजूनही भरपूर स्नो आहे, भरपूर स्नो आहे ह्या वीक, ह्या एक दोन दिवसामध्ये. आणि वाट हे बघा अजूनही स्नो पडतोय. हा, जास्त लोकं बाहेर नाही आहेत. हे बघा तुम्हाला घरांची हालत दाखवतो काय झालेली आहे. गाड्या तर हे काढूच शकत नाही. गाड्यांची हालत बघा, ही गाडी आहे, ही गाडी कशी काढणार? हे बघा जवळजवळ केवढी केवढं झालेलं आहे. हे बघा जवळजवळ दोन ते तीन फूट बर्फ साचलेला आहे. ही बघा गाडी कशी निघते आणि कसे काढणार, गाड्यांची हालत होते मंडळी, खूप खूप हालत होते. हे बघा, ते बघा ते तिकडे असे साफ करतात, ज्यांचं घर आहे ते साफ करतात मंडळी. हेच असं करावं लागतं, अदरवाईज तुम्हाला खूप मोठा फाईन आहे, खूप मोठा फाईन आहे. बापरे. हां, सो होप सो तुम्हाला कळलं असेल किती त्रास आहे तो. हां, या व्हिडिओमार्फत, या छोट्याशा व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवायचं होतं की किती त्रास आहे, किती हालत बेकार होते. ते बघा बापरे हालत बेकार. ती गाडी बघा कशी येते, हालत आहे हालत, किती बर्फ. हा बघा घरासमोर केवढा बर्फ साठलाय. हा आता आता हा मंडळी जेव्हा आता नॉर्मल तापमान येईल ना तेव्हा, अ, एक मिनिट एक मिनिट, हा हालत बेकार आहे. हां, जेव्हा नॉर्मल तापमान येईल ना तेव्हा मग हे हा ब बर्फ वितळेल आणि तेव्हा जरा सगळं बरोबर होईल. पण तेव्हा खूप चिखल होतो रस्त्यावर, खूप चिखल होतो. हा रस्ता तर अख्खा चिखलमय होतो, हा चालताना पण चिखलमय होतो. सो तेवढं एक होतं. पण नंतर हा बघूया. पण जेव्हा आता हा ह्याच्यानंतर आता मायनस पंचवीस सव्वीस तापमान जाणार आहे ना तेव्हा जरा वाट लागेल, कारण का तेव्हा हा बर्फ पूर्णपणे फ्रीज होऊन जाईल आणि याच्या लाद्याच लाद्या इथे होतील. त्याच्यामुळे चालताना खूप त्रास होईल, माणूस घसरू शकतो. आता चालताना एवढं काय होत नाही ना, आपला जो, अ, बर्फ आहे तो भुसभुशीत आहे. हा चला, इथे छोटंसं मस्तपैकी गार्डन आहे. आ, चला आता रस्त्यावर जास्त कोण नसल्यामुळे आपण पटकन जाऊ शकतो आतमध्ये. इकडे.
ओ हे बघा, हा हे छोटंसं मस्तपैकी छानपैकी गार्डन आहे. हा बसायला इथे पण बसू शकत नाही. वाव, हे बघा, आणि हा नजारा बघा किती दिसतोय भारी, बापरे. हे बघा. येस, चला मंडळी, आता हा इथे व्हिडिओ संपवतो मी. आता काय पुढे जाऊन जरा जातो, जरा जरा टीम हॉटेलमध्ये चांगली वेगळी कॉफी पितो, कारण का मा हा थंड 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 झालेलं आहे. सो मंडळी जरा गार वाटतंय, सो त्याच्यामुळे लवकर घरी जातो आणि हा दमायला आले. येस, सो मंडळी आता हा व्हिडिओ मी इथे संपवतो. आता जरा जातो टीम हॉटेलमध्ये, जरा कॉफी बी पितो. फक्त हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न एवढाच होता, सांगण्याचा प्रयत्न एवढा होता की नुसतं बर्फ पडल्यानंतर मजा तर असतेच, नाही मजा नाही असं म्हणत नाही मी, छान वाटतं निसर्ग, पण हा त्रास कोणाला माहिती नसतो की खूप बर्फ पडल्यानंतर किती त्रास असतो, किती त्रास होतो तिथे राहणाऱ्या लोकांना. हा कम्युट करताना किती त्रास होतो, भरपूर भरपूर भरपूर, आणि कोणाला माहिती नसतं. त्याच्यामुळे या व्हिडिओमार्फत हे दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे मंडळी. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा सगळ्यांबरोबर, जेणेकरून कॅनडामध्ये जर तुम्हाला यायचं असेल किंवा कॅनडाची माहिती हवी असेल ना, तर तुम्ही हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करू शकता आणि दाखवू शकता. तुम्हाला सुद्धा कळेल किती त्रास आहे तो.